वाहतूक पोलिसांनी शनिवारी रात्री दहा ते बारा वाजेदरम्यान ड्रिंक अँड ड्राईव्ह विरोधात मोहीम राबविली. या मोहिमेअंतर्गत तीनशे पेक्षा अधिक चालकांची तपासणी केल्याचे समजते. शहरातील चौका चौकात शनिवारी रात्री चालकांची ब्रेथ एनालायझर यंत्राद्वारे तपासणी करण्यात आली.
या संदर्भातल्या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या या ठिकाणी किंवा शहरात वेगवेगळ्या पॉईंटच्या ठिकाणी नेहमी कारवाई केली जाईल आणि या संदर्भातली लोकांमध्ये जनजागृती केली जाईल. आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशाने शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हचा आज ड्राईव्ह घेण्यात आला. त्याच्यामध्ये शहरामध्ये तीन ठिकाणी म्हणजे Godavari T point, airport airport road आणि त्याच्यानंतर दौलताबाद रोड या तीन ठिकाणी घेण्यात आला. साधारणतः वीसपेक्षा जास्त लोकांवरती कारवाई करण्यात आली. चेकिंगमध्ये या रस्त्याने जाणाऱ्या रात्रीच्या वेळच्या सर्व गाड्या आम्ही चेकिंग केलेल्या आहेत आणि वीसपेक्षा जास्त कारवाई झालेली आहे.
कोर्टात पाठवायचं. कोर्ट दहा हजार दोन हजारापासून तीन तीन हजारापासून दहा हजारापर्यंत दंड करतायत का कोर्टाला समरी पॉवर आहे त्याप्रमाणे.